सकाळी सकाळी बंदरजी आले इकडे वाटते. पाच सात दिवसानंतर आज पाऊस आलेला आहे. आमच्या शेतात आज डवरे आहे आणि आज पाऊस आला.
आता घे ना भैया. आतू राहिली म्हणा, आतू राहिली म्हणा.
कशी पाहता ना.
आ
म्हणलं का
तिला माहिती आहे, आता सगळ्याला मारला, आता काय करावं.
हे पप्पा मारू नये म्हणा. बोटात बोट काढ, तोंडात बोट काढ. मा पिलू डान्स करून दाखव.
हे घर वास्तू पहिलेच करून टाकला हिनं, वरचं घर नाही बांधलं काही नाही.
ए फॉर ऍपल म्हणून दाखव.
उठणार रे भैया, चल.
ते ते काका तुया किती डमात पशी राहायची दिवस गाडू.
गोरू माणूस भाऊ ते म्हणते पप्पा पप्पा जरा जरा
पडते दिदू, पडते मा पडी होते पडी.
मम्मी
हे कसं आहे वातावरण पाहिजे का हाय क्वालिटी झालं संत ते.
पा बसला डोबऱ्यात.
लय बढिया झालं.
तशा वातावरणात पाहिजे आपण पाण्यात निसून ताई.
हम्म.
आई गदडी आहे ना ते, गदडी आहे तू? मग काय आहे तू? दिदू आहे का? हो का?
आणि आई काय म्हणते तुला? अरे बाबा यार तर म्हणलंच नाही, आम्ही तो होतो इथं छायनी म्हणे ना, छायनी आहे. ए काय झाला चिंपूला? चिंपूला.
घे बया, घे
हो. हे.
ए, पिंपूला घेऊ नको रे. काय म्हणते?
ए भैया, ए मिरची तरी
ठीक आहे.
हिरवी.
हे मिरची द्या संदेश.
मिरची हा लागते, मिरची हा रात खाऊ मम्मीला म्हणा.
हा झालो.
हम्म.
हे बाई कोरबड पोळी देवा. भल्यातला मी मिरच्या पैदा केल्या.
ठीक आहे, डोकाय मस्त.
कोरबड पोळी सोनता आहे.